जय हिंद मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024 ची तयारी इथे करणार आहे आपण, जे की आहे संपूर्ण अंकगणित. मित्रांनो, 45 दिवसामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम इथे तुमचा पूर्ण केला जाणार आहे, कारण की यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी, हे आपलं ध्येय असणार आहे. फक्त हीच तुमची काय असणार आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, प्रॉमिस करतोय मी तुम्हाला की येणाऱ्या 45 दिवसामध्ये तुमचा पूर्ण सिलेबस अंकगणिताचा, मॅथ्सचा पूर्ण होऊन जाईल आणि तुमच्या टेस्ट सिरीज पण त्याच्यानंतर चालू राहतील. उद्देश आपला असा आहे की यावर्षी ज्या काही मागच्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना काही कमी पडली होती ती यावर्षी आपण ठेवणार नाही, पुरी करणार आहोत. तर एक आणि एक टॉपिक तुम्हाला इथे कंप्लीट केला जाईल आणि एक्झामला तुम्हाला कधीच कोणताच प्रश्न हा नवीन वाटणार नाही याची आम्ही खात्री घेऊ. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मी विकास वावळे तुमचं वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनापासून स्वागत करतो. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला दिवस पहिला, त्यामध्ये आपण घेणार आहे संख्या व संख्यांचे प्रकार. कोणताच आपण कुठेच वेळ तुमचा जाऊ देणार नाही याची आपण काळजी घेऊ, कारण की आपलं स्वप्न जे आहे महाराष्ट्र पोलीसचं ते नक्कीच पूर्ण करायला कोणताच वेळ वाया घालायचा नाही आपल्याला. ठीक आहे, जशी तुम्ही शारीरिक चाचणी तयारी करताय तुम्हाला लेखी परीक्षेची तयारी पूर्ण करायची जबाबदारी माझी असेल. बघा मित्रांनो, संख्या आणि संख्याचे प्रकार, यामध्ये आपण जे काही टॉपिक बघणार आहेत ते काय आहेत, तर नैसर्गिक संख्या काय असतात, पूर्ण संख्या काय असतात, पूर्णांक संख्या काय, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या, परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. तर एवढं टॉपिक आपण आज इथे बघणार आहोत. मित्रांनो, ज्यांच्यासाठी हा नवीन आहे हा टॉपिक त्यांनी नक्की शेवटपर्यंत बघा, ज्यांच्यासाठी जुना आहे त्यांनी सुद्धा शेवटपर्यंत बघा, कारण की तुमचे काही जे पॉईंट असतील, वीक पॉईंट असतील ते इथे आज क्लिअर होतील, कारण की आपण थेरीसुद्धा बघणार आहोत आणि सोबतच आपण त्यांचे उदाहरणसुद्धा बघणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला सेशन आवडेल आणि शेवटपर्यंत लेक्चरला नक्कीच बघा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. बघा मित्रांनो, नैसर्गिक संख्या काय असतात, तर नैसर्गिक संख्या जर तुम्ही विचारात घेतल्या तर काय आहेत, तर 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 5 आहे, 6 आहे, अशा 1 पासून सुरुवात झाल्यानंतर शेवट म्हणजे अनंतपर्यंत ज्या काही समोर संख्या जुळत जातील त्या सगळ्या काय असणार आहे, नैसर्गिक संख्या शिवाय शून्याच्या. कारण की नैसर्गिक संख्येची सुरुवात शून्यापासून होत नाही मित्रांनो, ती कुठून होते, 1 पासून होते, म्हणून त्या नैसर्गिक संख्या आहे. आणि सर्वात लहान संख्या कोणती इथे, तर ती 1 आहे. तर प्रश्न तुम्हाला असं विचारला की नैसर्गिक संख्या सगळ्यात लहान संख्या कोणती आहे, इथे तुम्ही ऑप्शनमध्ये 0 असेल, 1 असेल किंवा -1 असेल, किंवा 2 असतील तर तुम्ही शून्यावर टिक केलं तर तुमचा आन्सर चुकणार आहे, कारण की तुम्हाला काय विचारलंय, नैसर्गिक संख्या विचारले. तुमचा आन्सर काय असणार आहे, 1 असणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, 1 ही सर्वात लहान नैसर्गिक संख्या आहे. तर असे काही पॉईंट असतात, बेसिक असतात, जे विद्यार्थ्यांना माहीत नसतात, ते तुमचा 1 मार्क हमखास जातो. दुसरा पॉईंट आहे पूर्ण संख्या म्हणजे काय. आता इथे 0 1 2 3 4 5 म्हणजे समोर ज्या संख्या आहेत इथे म्हणजे शून्यापासून सुरुवात होते, त्या सगळ्या संख्या काय आहेत, पूर्ण संख्या आहेत आणि त्या किती आहेत, अनंत आहेत. इथे सर्वात लहान पूर्ण संख्या काय आहे तर ती 0 आहे मित्रांनो. नंतर आहे पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय, तर जिथे 0 आहे, शून्याच्या उजवीकडे 1 2 3 म्हणजे काय धनसंख्या आहे आणि डावीकडे -2 -1 -2 -3 म्हणजे मायनस म्हणजे वजा 1, ठीक आहे, वजा 1 वजा 2 वजा 3 ह्या ज्या संख्या डावीकडे आहेत त्या काय आहेत, त्या संख्यांचा जो संचय आहे त्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. म्हणजे नैसर्गिक संख्या शून्य व नैसर्गिक संख्याच्या विरुद्ध संख्या म्हणून पूर्णांक संख्या ज्या होतात मिळून पूर्णांक संख्या म्हणतात. धन आणि ऋण या संख्या मिळून पूर्णांक संख्या तयार होतात. ते काय 1 2 3 4 हे झालं धन पूर्णांक संख्या, वजा 1 वजा 2 वजा 3 वजा 4 त्या झाल्या ऋण पूर्णांक संख्या. असं हे लक्षात ठेवायचं आहे. तर समसंख्या, आता स्पेशली हे तुम्हाला समसंख्येवर प्रश्न येतात, तर हा पॉईंट IMP आहे. काय विचारले समसंख्या. समसंख्या म्हणजे काय, जर ज्या संख्यांना 2 ने निशेष भाग जातो त्या संख्यांना समसंख्या म्हणतात. आता 2 ने निशेष भाग जाणाऱ्या कोणत्या, तर मग काय, ज्यांच्या एकक स्थानी 0 2 4 6 8. आता इथे समजा मी जर लिहिलं 22, कसं ओळखून द्यायला 2 ने भाग जाणार आहे की नाही, त्याच्या शेवटी 2 अंक आहेत म्हणून याले त्यांना दोन्ही पूर्ण भाग जाईल आणि ही काय समसंख्या. मग मी लिहिलं 34, 134 लिहिलं तर 4 आहे सगळ्या शेवटी, म्हणजे पण ही काय समसंख्या आहे. आता मी एखादी मोठी संख्या लिहितो, ठीक आहे. आता ही संख्या काय आहे, ही संख्या सुद्धा काय समसंख्या आहे, कारण की इथं शेवटी काय 6 आहे. आता एखादी संख्या अशी लिहितो, आता तुम्ही काय म्हणसाल, तर इथं तर 7 7 7 4 वेळा आहे, तर साहजिक ही विषम संख्या असू शकते, पण नाही मित्रांनो, याचा जो एकक स्थान आहे तो काय 8 आहे, आणि 8 म्हणजे काय एक समसंख्या आहे, कारण की याला 2 ने विशेष भाग जाईल, पूर्ण भाग जाईल याला. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे ज्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे 5 अंक असतील त्या सगळ्या संख्या काय असणार आहे? समसंख्या असणार आहे. ठीक आहे, असं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो तुम्हाला. आता पुढे काय, पुढे कोणती संख्या होती तर ती होती विषम संख्या. तर विषम संख्या कशाला म्हणतात? की ज्या संख्यांना 2ने पूर्ण भाग जात नाही तिला विषम संख्या म्हणतात. म्हणजे काय, आता मी इथं लिहिलं 27, त्याला 2 पूर्ण भाग जाईल का? काय म्हणतील पॉईंटमध्ये, पण नाही, पॉईंटमध्ये म्हणजे ते उत्तर नाही आहे, पूर्ण भाग जायला गेला पाहिजे. तर ते पूर्ण संख्या आहे का 2 भाग न जाणारी? नाही आहे, 2 भाग जात म्हणजे विषम संख्या आहे. ज्या एक अंकाच्या एकाच स्थानी 1, 3, 5, 7, 9 आहे, त्या संख्या सगळ्या ज्या आहेत त्या काय आहेत? विषम संख्या आहेत. मग ती 20 झालं, 23 झालं, 35 झालं, 77 झालं, 89 झालं का 99 झालं. ठीक आहे, ह्या काय आहेत? विषम संख्या आहेत मित्रांनो. लक्षात कसं ठेवायचं? 1, 3, 5, 7, 9 यांच्या शेवटी जे अंक आहेत, हे जे अंक सगळं त्या संख्येच्या एकक स्थानी आहेत त्या सगळ्या संख्या काय आहेत? विषम संख्या आहेत मित्रांनो. तर प्रश्न असा आहे, टॉपिक आहे की मूळ संख्या काय आहेत? मग मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्याला 1 व ती संख्या खेरीज कोणत्याही संख्येने पूर्ण भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. ठीक आहे, मग आता ह्या कोणत्या मूळ संख्या आहेत? मध्ये जर विचार केला तर त्याच्यामध्ये पूर्ण 25 मूळ संख्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत? तर ह्या आहेत मित्रांनो त्या 1 ते 10 मध्ये 2, 3, 5, 7. ठीक आहे, बघा 1 ते 10 मध्ये 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29. आता यांना दोन्ही भाग जात नाही आणि विषम संख्येने सुद्धा भाग जात नाही. ठीक आहे, जातो का? 3 ने 23 ला भाग देऊन दाखवा बरं, पॉईंटमध्ये उत्तर येणार, जाईल का पूर्ण भाग? हे काय, आता समजा 31 भागीला मी 31 लिहिलं तर साहजिक इथे 1 न भाग जाईल, जाईल ना? पण तेच जर लिहिलं मी 31 भागीला 2 भाग जाईल का? पूर्ण नाही जाणार, पॉईंटमध्ये उत्तर येईल. कसं आहे म्हणजे त्या संख्या खेरीज कोणत्याच संख्येने भाग जाणार नाही, त्या ज्या संख्या आहेत त्या मूळ संख्या आहेत. तर त्या संख्या किती आहेत? तेवढ्या संख्या आहेत ते मित्रांनो. ठीक आहे, 25 संख्या 11 23 मध्ये 11, 13, 17, 19, 21 ते 30 मध्ये 23, 29, 31 ते 40 मध्ये 31 आणि 37 आहे. अशा 100 पर्यंत तुम्हाला काढून दिला ते पूर्ण किती संख्या आहे? प्रश्न जर असा पडला की 1 ते 50 मध्ये किती मूळ संख्या आहे तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे किती? 4, 4 आणि 4 8, 10 आणि या 5, 15 मूळ संख्या 1 ते 50 मध्ये आहेत.
ठीक आहे. आणि पूर्ण 1 ते 100 मध्ये किती? 25 आहेत असं सांगता आलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. हा प्रश्न जर पडला तर तो माहिती झाला पाहिजे. काय होतंय, आपण हार्ड हार्ड करण्यामध्ये, कठीण प्रश्न सोडवण्यामध्ये एवढे बिझी असतो की आपल्याला एखादा सोपा प्रश्न आला तर टाइमवर येत नाही. त्याच्या कारण काय आहे की बेसिक पूर्ण झालेलं नसतं, आपण ते ओव्हरवर घेतो, सोपं सोपं सोडून देतो. पण हे पॉईंट राहिल्यामुळे तुमचं उत्तर चुकू शकतं. पॉईंट आहे आपला जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्या कशाला म्हणतात? ज्या दोन संख्या मध्ये केवळ एकच संयुक्त संख्या असते अशा मूळ संख्यांच्या जोडीला जोडमूळ संख्या म्हणतात. आता संयुक्त संख्या म्हणजे काय ते पण आपण बघणार आहे. समोरचाच पॉईंट आहे आपला संयुक्त संख्येचा. ठीक आहे. तर काय म्हणणं आहे त्याचं? जोडमूळ संख्या काय म्हणणं? एकच संयुक्त संख्या म्हणजे काय? एकच संख्या आहे इथे. कोणती आहे? 4 आहे, किती? 6 आहे. बघा इथे किती? 12. संयुक्त. आता तुम्हाला संयुक्त संख्या सांगतो मित्रांनो. संयुक्त संख्या म्हणजे अशी संख्या ज्या संख्याला एकापेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो ती संख्या म्हणजे संयुक्त संख्या. ठीक आहे. 4 झाले, 6 झाले, 12 झाले, यांच्यामध्ये 18 आहे, त्यामध्ये 30 आहे, त्यामध्ये 42 आहे. या संख्यांना 2ने भाग जाईल, बरोबर आहे. याला 3ने सुद्धा भाग जातो. अजून कोणत्या संख्येने भाग जाईल? असा तुम्हाला प्रत्येक संख्येने भाग तुम्हाला देता आला पाहिजे. आता इथे बघा 3ने भाग जातो, 2ने जातो, 10ने जातो, 15ने जातो. एकापेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो त्या संख्या काय असतात? संयुक्त संख्या असतात. ठीक आहे. आणि जोडमूळ संख्या किती येतात? तर पूर्ण 8 आहेत. 100 पर्यंतच गोष्ट करतो आपण. आणि तेच क्वेश्चन एक्झामला होता, तर जास्त तुम्हाला 1000-2000 पर्यंत संख्या लक्षात ठेवायची गरज नाही आहे. 1 ते 100 मध्येच बघायचे. तर 3 ते 5 आहे, 5 ते 7 आहे, 17 ते 13 आहे, 17 ते 19 आहे, 29 ते 31 आहे, 41 ते 43 आहे, 59 ते 61 आहे आणि 71 ते 71 आणि 73 आहे. या जोडमूळ संख्या आहे किती? 8 जोड आहेत, लक्षात ठेवायचं मित्रांनो. संयुक्त संख्या म्हटलं होतं तुम्हाला मी की 2 पेक्षा जास्त विभाजक असलेल्या संख्या, ठीक आहे, किंवा एक त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. ते सोडून द्या समजा, ही गरज नाही आहे लक्षात ठेवायची. काय ठेवायचंय? 2 पेक्षा जास्त विभाजक किंवा 2 पेक्षा जास्त संख्येने भाग जाणाऱ्या संख्या. ठीक आहे. त्या कोणकोणत्या आहेत? 4 आहे, 6 आहे, 15 आहे, 35 आहे, 29 आहे, अशा संख्या आहेत. आता मधल्या संख्या आपण स्किप केल्या, तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगितले मी. ठीक आहे. तर प्रश्न असा पडला की सर्वात लहान धनसंयुक्त संख्या कोणत्या? ती कोणती आहे? 4 आहे. सर्वात लहान धन विषम संख्या कोणती आहे?
9 आहे. आता इथे आपण असे म्हणू शकलो असतो की समसंख्या बी आहे ना, धन संयुक्त संख्या म्हटलं, धनच्या ऐवजी इथं समसंख्या लिहू. ठीक आहे. त्यानंतर बघा, सर्वात लहान दोन अंकी विषम संयुक्त संख्या, सर्वात लहान विषम संख्या जी आहे विषम संयुक्त संख्या विचारल्या, खाली दिल्यानंतर सम दोन अंकी सम संयुक्त संख्या ठीक आहे 10 आहे मित्रांनो. हे 4 पॉईंट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता इथं 2 का नाहीये, तर 2 काय एक मूळ संख्या सुद्धा आहे मित्रांनो. जसं आपण इथं बघितलं त्या टेबलमध्ये 2ला 3 ने भाग जातो का? नाही. 1 आणि 2 या खेरीज दोन कोणत्याच संख्येने 2ला भाग जातो का? नाही, म्हणून ती संयुक्त संख्या सुद्धा नाहीये मित्रांनो. एवढं लक्षात ठेवायचं. काय याचा म्हणता सर 2 सुद्धा आहे ना, 2 ही एक संयुक्त संख्या नाहीये मित्रांनो. ठीक आहे, सर्वात लहान कोणती आहे? 4 आहे, सम पण आहे. ठीक आहे, सर्वात लहान धन विषम संख्या विचारली कोणती संयुक्त, तर ती कोणती आहे? 9 आहे मित्रांनो. आणि 2 अंकी विचारली काय ती 15 आहे विषम संख्यामध्ये, आणि सममध्ये काय ती 10 आहे. आहे परिमेय संख्या. P या पूर्णांकाला Q या 0 या संख्येव्यतिरिक्त पूर्णांकाने भागले असता मिळणारी गुणोत्तर संख्या म्हणजे परिमेय संख्या. सर आता हे काय P आणि Q काय समजायचं, तर म्हणजे हे फॉर्मॅट आहे मित्रांनो, काय P आणि Q. आता आपण 2 आणि 4 धरलं, ठीक आहे, याला काय म्हणतो आपण? अंश म्हणतो. ठीक आहे, हा छेद आहे. ठीक आहे, आता प्रत्येक वेळेस तुम्ही हा पॅटर्न असा लक्षात ठेवलेला असतो. P आणि Q हे काय नामांकन केलेलं आहे. ठीक आहे, त्याला समजण्यासाठी. पण लक्षात ठेवा ही परिमेय संख्या केव्हा बनते? जेव्हा छेदात 0 नसतो. ठीक आहे, तेव्हा ती परिमेय संख्या बनते. लक्षात काय ठेवायचं आहे? Q is not equal to 0. का लिहिलंय मी तर ती Q बरोबर नाहीये शून्याच्या, कारण की जर समजा आपण अंशात 1 ठेवला आणि छेदात 0 ठेवला तर काय होतं याचं उत्तर इन्फिनाइट होतं. ठीक आहे, याला या उत्तराला अर्थच नाही आहे. सॉल्व होतं का? त्याच्यामुळे ती परिमेय संख्या सुद्धा होणार नाही. ठीक आहे, इथे उदाहरण दिले मी 2/3 मायनस 3/4. आता हा आता इथं 0, हा 0 वर का चालतो, अंशामध्ये 0 चालतो.
पण छेदात नाही आणि ती परिमेय संख्या होणार नाही. ठीक आहे, थोडंच लक्षात ठेवायचं आहे, कन्सेप्ट फक्त लक्षात ठेवायचा. अपरिमेय संख्या कोणत्या? तर ज्या संख्यांचे दशांश पूर्णांकात रूप अखंडित असते परंतु आवर्ती नसते त्या संख्यांना अपरिमेय संख्या म्हणतात. म्हणजे काय, ज्या की वर्गमुळामध्ये असतात त्या संख्यांना. आता या मी इथे काय लिहिलं, वर्गमुळात 4 लिहिले, याचं उत्तर आहे ना दोन्ही आहे ना, दोन उत्तर, आणि सॉल्व्ह होईल. तर आता मी इथे लिहिलं 6, त्याला कसं लिहिणार आपण, 2 लिहिणार, 1 3 6 पण त्याला आपण थोडंसं असंही लिहितो आपण अंडर रूटला. हे समजा इथे 16 आले तर इथे 4 येईल. या संख्यांना काय आहे, एक तोड आहे आपल्याकडे. ठीक आहे, तर या संख्यांचं दशांश संख्या सुद्धा होत नाही म्हणून यांना अपरिमेय संख्या म्हणतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं हे एवढा प्रश्न पडत नाही याच्यावर, पण हे टाईप माहीत असणं आवश्यक आहे. जर प्रश्न पडला अपरिमेय संख्या कोणत्या, तर तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. आता बघा एक उदाहरण घेतोय आपण की नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्यावर जे प्रश्न असतात. हा प्रश्न असा आहे, 1 पासून 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? थोडक्यात तुम्ही मोजत बसणार का? 1, 3, 5, 7, 9, 11. म्हणजे बघा 1 ते 10 मध्ये किती आहे? 5 आहे, बरोबर. 20 मध्ये किती येणार आहे? 5च येणार आहे. त्यांच्या शेवटी बी काय येणार आहे? 1, 3, 5, 7, 9. पूर्ण संख्या किती येतील? 50. 1 ते 100 मध्ये जर विचार केला तुम्ही, कारण काय आहे ना, 1 ते 100 पर्यंत विचारलं तर 1 ते 100 पर्यंत लक्षात ठेवा मित्रांनो, 50 समसंख्या पण आहे आणि 50 विषम संख्या सुद्धा. ठीक आहे, दोन्ही मिळून 100 अंक तयार होतात. तर बेरीज विचारल्या तर एवढ्या संख्येची बेरीज कशी करणार? बघा एक सूत्र आहे, काय, यांची पॉवर 2. एन म्हणजे काय, तर एकूण विषम संख्या. मी मगाशीच विचार सांगितलं मला की 1 ते 100 मध्ये किती विषम संख्या आहे, तर 50 आहे. आपल्याला काय करायची, बेरीज करायची. त्याला काय करायचे, 50चा वर्ग काढायचा, 25.
सर वर्ग कसे लक्षात ठेवायचे, तर आपण जेव्हा वर्ग आणि वर्गमूळ बघू तेव्हा मी तुम्हाला एक ट्रिक सांगेल. तुम्हाला 30 पर्यंत तरी वर्ग पाठच असले पाहिजे. घनमूळ घन जर नसले पाठ तरी चालेल, पण ते तरी 10 पर्यंत पाहिजे पाठ. पण वर्ग हमी म्हणजे करायचीच प्रॅक्टिस त्याची 50 पर्यंत 100 पाहिजे लक्षात. नसले तर त्याची एक ट्रिक आहे, ती मी चॅप्टर येईल तेव्हा सांगेल तुम्हाला. किती आहे विषम संख्यांची बेरीज? पूर्ण 1 ते 100चे 2500. ठीक आहे, कसं केलं? यांची पॉवर 2 ठेवून. आता हे फिक्स राहील. 1 ते 200 विचारलं तुम्हाला ते किती राहणार आहे? 1 ते 100 मध्ये 50 होते, आता 1 ते 200 मध्ये किती राहणार? 100 असणार. 100चा वर्ग करावा लागेल, तो किती तुम्हाला? 10,000. ठीक आहे, पुढचा प्रश्न घेऊ. आता बघा, 100 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची एकूण बेरीज किती? सर हे पण तसंच येणार का? तर बघा आहे किती, 1 ते 100 मध्ये तुम्हाला संख्या समसंख्या किती? 50च आहेत. आणि याची काढायची टेक्निक वेगळी आहे. काय तर ते असं आहे बघा मित्रांनो, समसंख्येची बेरीज बरोबर n गुणिला ब्रॅकेटमध्ये n गुणिला 1 आहे. ठीक आहे, n गुणिला नसेल मित्रांनो, प्लस असेल. ठीक आहे, तर बघा किती संख्या आहेत पूर्ण? 50 आहेत. ठीक आहे, गुणिला 50 अधिक 1 51. आधी ब्रॅकेट सॉल्व्ह करायचा, येणार आहे 51. करा यांचा गुणाकार, सरळ सरळ सांगतो, 2550. आधी काय येणार आहे? 50चा स्क्वेअर म्हणजे तो 2500 आणि ते प्लस 1 50 म्हणजे 2550. लक्षात ठेवा, समसंख्या आणि विषमसंख्याची जेव्हा तुम्हाला बेरीज असते तर बघा आता ही आली समसंख्येची 1 ते 100 मध्ये आणि विषमची किती आली होती? 2500 आली होती. ठीक आहे, तर तुम्हाला प्रश्न असा विचारला, यातील फरक सांगा किती आहे 1 ते 100 मध्ये, तो किती असणार आहे? 50 असणार आहे. आता पुढे चालून तुम्हाला जेव्हाही प्रश्न येईल, आता 1 ते 100 असेल असे नाही, तुम्हाला असं विचारलं की 1 ते 60 मध्ये किती समसंख्या आणि किती विषम संख्या आहे, ठीक आहे, तर ते सांगणार तुम्ही 30 सम सांगणार, 30 विषम सांगणार. तर यांच्या बेरजेचा फरक विचारला तर तो पण किती येणार आहे? 30च येणार आहे. का? समोर तुम्हाला सूत्र आहे सांगेन तुम्हाला. आता तुम्हाला इथं कळलं ना समविषम संख्यांची बेरीज कशी करायची आणि विषम संख्यांची बेरीज कशी करायची. मित्रांनो इथे मी टायपिंग करताना थोडंसं झाली, तुम्हाला मी PDF मध्ये एक करेक्शन करून देईल. ठीक आहे, इथं बेरीज आहे.
पुढचा प्रश्न बघू. 1 ते 100 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता बघा, आधी काय बघितलं आपण? सम बघितलं, बरोबर. नंतर बघितलं सम, नैसर्गिक. प्रश्न असेच बनतात. 1 ते 100 काय घेतोय मी, कारण की आकडा तुम्हाला माहीत पडेल, फॉर्म्युला माहीत पडेल. 1 ते 100, 1 ते 60 मध्ये विचारतील, 101 ते 30, 125 असे तुम्हाला 100च्या आतच आकडे राहतील, किंवा 11 ते 40 असं पण विचारतील. तर तिथे असा विचार नाही करायचा 11 ते 40 मग 11 पासून मोजायचं का, संख्या किती आहे त्यानुसारच तुम्हाला उत्तर काढायचं. मग याचं सूत्र काय? नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर n गुणिला n plus 1 छेदात 2 आहे. ठीक आहे. n म्हणजे काय? एकूण नैसर्गिक संख्या. पूर्ण नैसर्गिक संख्या किती आहे? 1 ते 100, 100 संख्या आहे. म्हणजे काय येणार? 100 गुणिला 100 अधिक 1 छेदात 2, ते काय येणार? 100 गुणिला 101 छेदात 2 आहे. आता काय? बे एक बे, बे पंचे 10, इथे किती आले? 50 आले. म्हणजे काय? 50 50. हे तुमचं उत्तर आहे. 1 ते 100च्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती आहे? 5050 आहे. तर तुम्ही एकदम फास्ट कसं कॅल्क्युलेशन झालं तर 50 एक 50, 0 आले, 5 8 0, डबल 2 5 येतो, 50 गुणिला 50, सिंपल होतं. एक 0 ठेवला, 5 गुणिला 101 केलं तर तेवढंच येतं 505. हे सुद्धा ट्रिक तुम्हाला मी पुढे चालून शिकणार आहे की कॅल्क्युलेशन किती फास्ट करता येईल तुम्हाला, त्या कशा ट्रिक आहेत आणि कसं लक्षात ठेवायचं हे सुद्धा आपण प्रॅक्टिस समोरच्या लेक्चरमध्ये घेणार आहे. याआधी आपण बुद्धिमत्तेचं लेक्चर घेतलं आहे मित्रांनो, तर ते सुद्धा आवर्जून बघा, तर तुम्हाला कळेल की एक्झॅक्ट बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा किती इम्पॉर्टंट आहे, कारण की आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे मॅथ आणि बुद्धिमत्तेमध्ये. ठीक आहे, ते 8ला लेक्चर पडलेलं आहे आणि हे 9ला राहील, डेली बेसिसला राहील मित्रांनो. तर मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही वीरा करिअर अकॅडमीला. प्रत्येक लेक्चर तुम्हाला टेलिग्रामला सुद्धा लिंक राहील आणि यूट्यूबला तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नक्कीच नोटिफिकेशन मिळत राहील. याची PDF सुद्धा तुम्हाला आपल्या वीरा करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला मिळणार आहे. ठीक आहे, बघा 11 ते 70 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज व सर्व विषम संख्यांची बेरीज यातील फरक किती?
मगाशी तुम्हाला मी प्रश्न सांगितला होता. आता बघा संख्या किती त्या 11 ते 70 मध्ये किती संख्या आहेत पूर्ण? 60 संख्या आहे. 60 संख्या म्हणल्यावर काय, त्यामध्ये 30 समसंख्या आहेत, 30 विषम संख्या आहेत. आता तुम्ही फॉर्म्युला लावून जरी बघितलं तर बघा आपला विषम संख्येचा फॉर्म्युला काय होता, सरळ होता 3ची पॉवर 2, म्हणजे 30चा वर्ग काढायचा होता, तो किती येणार 900. दुसरा काय होता समसंख्येचा n गुणिला n plus 1, बरोबर, म्हणजे 30 ब्रॅकेटमध्ये 30 अधिक 1 सॉल्व जर केला तर काय येणार 30 गुणिला 31, म्हणजे काय येणार हा 930, बरोबर. तर या दोघांच्या बेरीजचा फरक जर काढला तर किती येतो तो 30च येतो. आणि तर 900 930 मध्ये कितीचा फरक आहे 30 आहे. संख्या किती होत्या 30 30 होत्या, तर फरक बी किती असणार 30. असा केव्हाही प्रश्न पडला तर तुम्हाला सॉल्व्ह करायची गरज नाही पडणार, काही कॅल्क्युलेशन काढायची गरज आहे का एवढी नाही, वेळ जाईल तुमचा. जेवढ्या संख्या दिल्या तेवढ्या संख्येचा विचार करून आपलं गणित सॉल्व्ह करायचं आहे. पुढे बघा मित्रांनो, आता मूळ संख्या, मूळ संख्याचे बी प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत मित्रांनो, बघणार आहे समोर. लेक्चर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लेक्चरला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आता मूळ संख्या स्थानी 3 हा अंक असलेल्या सर्व 2 अंकी मूळ संख्यांची सरासरी किती? 3 अंक असलेल्या सर्व 2 अंकी मूळ संख्येची सरासरी. बघा मित्रांनो काय विचारले, 3 अंक असलेले 2 अंक, तिथे बघा 13 आहे, नंतर 23 आहे, त्यांची सरळ बेरीज आहे, नंतर 43 आहे. प्रश्न काय विचारलाय 2 अंकी आहे, तर 53 आहे, 73 आहे, 83 आहे. ठीक आहे, किती संख्या झाल्या आहे 6 संख्या झाल्या. यांची बेरीज करायची, म्हणजे बेरीज करून यांना 6 ने भाग द्यायचा. किती बेरीज येणार आहे, तर सायंत्रिक 18 8 झाला 1 झाले 9, 9 7 16, 16 आणि 5 21, 21 आणि 4 25, 25 आणि 3 28 म्हणजे 288 भागीला 6, साइन 24, 4 उरले, साइन 7 42, साइन 8 48. किती येणार आहे? सरासरी 48 येणार आहे. स्थानी 3 अंकी असलेल्या सर्व 2 अंकी मूळ संख्येची सरासरी किती येणार आहे? 48 येणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे काही समोर तुम्हाला प्रश्न दिलेले आहेत ते त्याच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर नक्कीच चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, तिथेच तुम्हाला याची PDF मिळणार आहे. तर thank you for watching. तुम्हाला तुमच्या परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. तयारी करा मित्रांनो, कारण की ही संधी परत मिळणार नाही आहे.